नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास गोमांस घेऊन जाणारा एक ट्रक जालन्यात गोरक्षकांनी पकडला आहे. अंबड चौफुलीवर आल्यानंतर हा ट्रक पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला. यावेळी ट्रक चालकाला गोरक्षकांनी मारहाण केल्याचं देखील समोर आलंय. गोवंश हत्याबंदी लागू असताना देखील महाराष्ट्र राज्यात अनधिकृतपणे गोवंशाची कत्तल केली जाते. अनेक कारखान्यातून गोमांसाची सर्रासपणे अवैध विक्री आणि वाहतूक केली जात आहे. आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास गोमांस घेऊन जाणारा एक ट्रक अंबड चौफुलीवर गोरक्षकांनी अडवला. हा ट्रक मुंबई येथून परतूरच्या दिशेने जात होता. या ट्रकमध्ये खचाखच भरलेले गोमांस असल्याचा दावा गोरक्षकांनी केलाय. त्यानंतर तालुका जालना पोलीस आणि कदीम जालना पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, तालुका जालना पोलीस ठाण्याचे विलास आटोळे, सुनील गांगे हे घटनास्थळी पोहोचले होते. तोपर्यंत तेथे जमलेल्या गोरक्षकांनी ट्रकवर दगडफेक करत ट्रक चालकाला मारहाण केली. त्यानंतर ट्रक चालक आणि मारहाण करणाऱ्या काही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात कदीम जालना पोलीस आता पुढील कारवाई करणार आहेत. मात्र ट्रकमध्ये काही शिळे गोमांस असल्याने परिसरात उग्रवाद सुटला होता. मोहम्मद ताहा, इम्तियाज अन्सारी आणि दिलसार अख्तर अली हशमी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून दोघांना पोलिसांनी ट्रकसह ताब्यात घेतलं असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांनी दिली आहे.
आज सकाळी MH 13 CU 1622 हे आयसर गाडी मुंबईवरनं परतूरकडे जात होती आणि तिच्यामध्ये जनावरांची हाडं भरलेली आहेत अशी माहिती मिळालेली होती. आम्ही जाऊन पाहणी केली. गाडी तालुका पोलीस स्टेशनने प्रथम ताब्यात घेतली. त्यामध्ये जनावरांची हाडं असलेली आढळून आलेली आहेत. आता ती नेमकी कोणत्या जनावरांची हाडं आहेत याची तपासणी केल्यानंतरच ती निदर्शनाला येईल, निष्पन्न होईल. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना आम्ही पत्र देऊन बोलवणार आहोत. ते सॅम्पल काढून घेतील, तपासणीकरता पाठवतील. त्यानंतर आपल्याला कुठल्या नेमके जनावरांची हाडं आहेत त्याची माहिती मिळेल. त्याप्रमाणे आपण पुढील कारवाई करणार आहोत. तत्पूर्वी आत्ता धोकादायक पद्धतीने आणि जी लोकांच्या आरोग्यास घातक पद्धतीने मालाची वाहतूक करण्याकरता आपण गुन्हा दाखल करत आहोत. त्या गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर सध्या ताब्यात आहेत, त्यांच्याकडे अधिक चौकशी करत आहोत. या प्रकारची आज कारवाई करण्यात आलेली आहे.
जालना शहरात वारंवार पोस्टाने तलवारी येत असल्याचा प्रकार वारंवार उघड होतोय. आज देखील स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी 3 तलवारी जप्त करत कारवाई केली आहे. पोस्टाच्या पार्सलद्वारे जालना शहरामध्ये आलेल्या 3 तलवारी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जप्त केल्यात. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक निर्माण करून जालना जिल्हा हद्दीतील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपितांची माहिती घेतली असता शोध खबऱ्यामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की राहुल नटवरलाल व्यास याने 3 धारदार तलवारी पोस्टाद्वारे मागवल्या आहेत. या तीनही तलवारी डिलिव्हरीसाठी आज येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर हेड पोस्ट ऑफिस येथे जाऊन पोलिसांनी माहिती घेतली. यावेळी 3 तलवारीचे आलेले पार्सल हे राहुल नटवरलाल व्यास याच्या घरी पाठवले आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घराची झडती घेतली असता घरातून एका खाकी रंगाच्या पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये 5000 रुपये किमतीच्या 3 धारदार तलवार मिळून आल्या. या धारदार 3 तलवारी जप्त करण्यात आल्या असून सदर आरोपी विरोधात पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, देविदास भोजने, सतीश श्रीनिवास, सोपान क्षीरसागर, धीरज भोसले यांनी केली आहे. संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने हजारो निराधार, अपंग आणि वंचितांच्या प्रश्नांसाठी मंठा तहसील कार्यालयावर आज धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शेकडोच्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब खवणे यांच्या नेतृत्वात आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक प्राध्यापक डॉक्टर सुदर्शन तारक, कैलास खांडेभराड यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मंठा तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. गेली अनेक वर्षांपासून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेमध्ये लाभधारकांची पिळवणूक होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. संविधानिक पदावर राहून टाळूवरचे लोणी खाणारे मुजोर अधिकारी आणि प्रस्थापित राजकीय लोकांनी या लाभधारकांची आर्थिक लूट केली असून त्यावर चाप बसला पाहिजे आणि खऱ्या लाभधारक वंचित अपंगांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेडकडून हा धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सर्व मंठा तालुक्यातील निराधार, वंचित, अपंग महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जालना शहरातील रस्त्याच्या मधोमध असलेल्या विजेच्या खांबांना धडकून अनेक अपघात होत आहेत. मुख्य रस्त्याच्या मधोमध उभे असलेले हे विजेचे खांब तात्काळ हटवण्याची मागणी जालना शहरातील प्रतिष्ठित नागरिकांकडून केल्या जाते. जालना शहरातील अनेक महत्त्वाच्या रस्त्यासह वसाहतीमधील लहान लहान रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. मात्र अनेक मुख्य रस्त्यावरील विजेचे खांब तसेच रस्त्याच्या मधोमध ठेवण्यात आले आहे. या रस्त्याच्या मधोमध असलेल्या खांबामुळे अनेक अपघात होत आहे. काही दिवसांपूर्वी एका अपघातात एका पोलीस कर्मचारी जितेंद्र बोडखे यांची दुचाकी धडकून त्यांचा मृत्यू झाला होता. रस्त्याच्या मधोमध उभ्या असलेल्या या खांबाला धडकून अनेक दुचाकीस्वारांचे अपघात झालेत. या सर्व बाबींकडे गांभीर्याने लक्ष देऊन रहदारीला अडथळा ठरणारे हे विजेचे खांब तात्काळ हटवण्यात यावे अशी मागणी आता प्रतिष्ठित नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.
आणि रोडच्या मध्ये मध्ये पोल लावले जेणेकरून अपघात होत आहेत त्यामुळे, तर काय सांगाल या संदर्भात सर?
शहरामध्ये अनेक ठिकाणी रोड होण्याच्या अगोदर जे पोल होते इलेक्ट्रिक याचे, त्यांनी रोड होण्याच्या अगोदर काढून टाकायला पाहिजे होते, पण तसेच ठेवले आणि रोड केले. त्याच्यामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आणि होत आहे. जागोजागी वाहने अगदी त्याच्या बाजूने नेऊन अगदी मधी पोल आहे, स्टेशन रोड आहे, तुमचं अंबड रोडमध्ये भरपूर आहे अशा ठिकाणी. आणि योग्यच ती काळजी घेऊन संबंधित डिपार्टमेंटनी, नगरपालिकेवर संबंधित डिपार्टमेंटनी काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळं जनतेला याचा फार त्रास होत आहे. हे योग्यच काळजी घेऊन हे पोल काढून लवकर लवकर त्याचा निर्णय घ्यावा, ही अशी जनतेची विनंती आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश दिनकरराव शिगेदार, मी आर्थोपेडिक सर्जन आहे आणि मागच्या 30 वर्षापासून जालन्यात राहतो आहे. मागच्या एक वर्षापासून आमच्या हॉस्पिटलसमोरील रोडचं काम चालू आहे, पण काम तर अर्धवट राहिलंच आहे, पण पोल जे आहेत इलेक्ट्रिकचे ते रस्त्याच्या मधोमध असल्यामुळं अपघात होण्याची खूप जास्त शक्यता वाढलेली आहे. जाता येता अगदी जीव मुठीत धरून चालावं लागतं आणि डिवायडरचं सुद्धा काम अपूर्ण असल्यामुळं इकडं आड आणि तिकडं विहीर अशी परिस्थिती प्रवास करणाऱ्या लोकांची झाली आहे. आणि यामध्ये प्रशासनाला सांगूनसुद्धा आणि बऱ्याच वेळा निवेदन देऊनसुद्धा कुठलीही हालचाल आत्तापर्यंत झालेली नाही. हे खरंच जालनेकरांचं दुर्दैव आहे की एवढा मोठा चांगला रोड असताना रहदारीचा आणि सुविधेची गरज असताना आपला जीव मुठीत देऊन चालावं लागतं आणि कधी कोणाचा ॲक्सिडेंट होईल याची काही शाश्वती नाही. म्हणून प्रशासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर याची दखल घेऊन ते मध्यभागी असलेले इलेक्ट्रिकचे पोल काढून टाकावेत आणि या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, ही जालनेकरांच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
ब्राह्मण समाज संघर्ष योद्धा दीपक भाऊ रणनवरे यांच्या लढ्याला अखेर यश. ब्राह्मण समाजाचे हक्काचे भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ जाहीर झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते सकल ब्राह्मण समाज जालना.